नागपूरच्या पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही धक्कादायक घटना घडली आहे. फिर्यादी महिला या आपल्या दहा वर्षीय मुलीसोबत राहतात. त्या दिवशी ही मुलगी घराजवळील दुकानात काही वस्तू घेण्यासाठी गेली असता त्याच वस्तीत राहणारा पंचवीस वर्षीय अनुराग रवींद्र पिंपळघरे याने तिला पाहिले. पीडित मुलगी अल्पवयीन असल्याचे पाहून आरोपींनी तिचा गैरफायदा घेतला. बहाण्याने तिला गच्चीवर पाठवून तिथे तिचे मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. यानंतर घाबरलेली मुलगी घरी आली आणि आईला संपूर्ण प्रकार सांगितला. फिर्यादी आईने तत्काळ पोलीस ठाणे पाचपावली येथे तक्रार दाखल केली. या तक्रारीवरनं पोलीस उपनिरीक्षक शेख यांनी आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम तीनशे चौऱ्याहत्तर सह कलम आठ पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी तत्काळ आरोपीस ताब्यात घेऊन अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. पोलिसांच्या तात्काळ कारवाईचे स्थानिक नागरिकांकडून कौतुक केले जात आहे.
पीडित मुलगी त्याच मोहल्ल्यात राहते आणि आरोपी त्याच मोहल्ल्यात राहतो. पीडित मुलीला बघून एक चॉकलेट देतो म्हणून गच्चीच्या वर नेला होता. त्या ठिकाणी तिचा विनयभंग होईल अशा पद्धतीचे वर्णन केल्यामुळे, कृत्य केल्यामुळे त्यांनी फिर्या पीडित मुलगी तिच्या आईला सांगितली. आईने येऊन तक्रार दिली. त्या पद्धतीने आम्ही रीतसर रिपोर्ट घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आणि आरोपीला अटक करण्यात आले. संबंधित प्रकरण हा पोक्सो आणि विनयभंगाचा आहे. त्यातल्या त्यात वेगळ्या जातीची असल्यामुळे मुलगी, मुलगा वेगळ्या जाती, आरोपी वेगळ्या जातीचे असल्यामुळे ॲट्रॉसिटीचा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय पोलीस उपायुक्त साहेब यांच्या आदेशाने पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब हे त्या गुन्ह्याचा तपास करीत आहे. मान